नमस्कार. पहा आता संध्याकाळ पण झालेली आहे आणि पाऊस पण थोडासा यायलाच लागला आता. तर काल संध्याकाळी पण असा भरपूर पाऊस झालेला आहे आपल्याला, तर आज पण असं भरपूर आभाळ आलेलं आहे. तर आता काय माहिती म्हणजे पाऊस येतो की नाही, पण मग आता एकदम म्हणजे अशी बारीक नॉर्मल मध्ये भुरभुर चालू आहे. तर आता आपल्याला लगेच स्वयंपाकाला लागायचंच होतं. तर आता आपल्याला मस्तपैकी कोबीची भाजी बनायची सुकी, आणि मी लगेच kobi कापून घेणार आहे. तर आता आपल्याला kobi कापून घ्यायची ती आणि एकदम बारीक आपल्याला kobi कापून घ्यायची आहे. तर मी एक टमाटर पण घेतलेलं आहे. तर आता आपल्याला kobi मध्ये टमाटर पण घालायचं होतं एक. तर एकदम बारीक kobi कापून घ्यायची. तर म्हणजे kobi मध्ये टमाटर टाकलं की तर म्हणजे एकदम टेस्ट वाढती भाजीला आणि kobi पण चांगली लागती खायला. तर ती कोरडी kobi राहते ना, तर टमाटर टाकून एकदम भारी लागती. तर म्हणजे तेच त्याच्या आवडीनुसार राहतं. तर कोण कोण टाकीत आणि कोण नाही. तर म्हणजे आमची तर आवडती सुकी भाजी मध्ये टमाटर, तर मी टाकणार आहे. तर पहा आता लगेच चूल पण पेटवली होती आणि चूल वल्ली असल्यामुळे लवकर पेटत नाही, त्याच्यामुळे आज थोडीशी लवकरच पेटून ठेवली होती. तर मग नंतर व्यवस्थित चालते ती एकदम. आणि कढई ठेवून लगेच शेंगदाणे पण टाकलेले भाजायला. तोपर्यंत आता शेंगदाणे भाजूस तर आपल्याला टमाटे कापून घ्यायचे लगेच. तर पहा आता आपण कढई पण ठेवली होती आणि शेंगदाणे पण भाजून घेतलेले आहेत चांगले मस्त. आणि आता आपली कढई पण तापली, तर आता आपल्याला लगेच तेल टाकून घ्यायचंय कढईमध्ये. तर पहा आता आपलं तेल पण असं मस्त तापलेलं आहे आणि त्याच्यानंतर मोहरी टाकून घ्यायची आपल्याला. आणि मोहरी चांगली तडतडली का तर त्याच्यानंतर आपल्याला जिरे पण टाकायचे. जिरे चांगले लाल होऊन द्यायचे. आणि त्याच्यानंतर आपण एका वाटीमध्ये मसाला घेतलेला आहे. तर प्रवीण मसाला, थोडा सांबर आणि हळद घेतलेली आहे. आणि मसाला टाकायचा आणि चांगला परतून घ्यायचा. त्याच्यानंतर कढीपत्ता घेतलेला आहे आणि kobi चांगली धुवून घ्यायची आपल्याला. तर kobi चांगली धुवून घ्यायची आपल्याला चांगल्या पाण्याने, आणि दोनदा धुतली तरी जमेल, एकदा धुतली तरी जमेल, खराब नसली तर. आणि मसाला पण आपला चांगला परतलेला आहे. kobi धुवून चांगली टाकायची आपल्याला.
तर आता आपण kobi पण टाकून घेतली आणि मसाल्यामध्ये आपल्याला चांगली अशी मस्तपैकी परतून घ्यायची आहे. आपली kobi चांगली मिठा तेलाच्या पाण्यात शिजूस तर आपल्याला मसाला पण काढून घ्यायचा आहे लगेच. तर kobi शिजूस तर मसाला काढून घेणार मी एका ताटामध्ये. तर एका ताटामध्ये आम्ही मसाला पण काढून घेतलेला आहे कोबीच्या भाजीसाठी आणि थोडासा लसूण घेतलेला आहे एक अंडी आणि जिरे घेतलेले आहे, मिरच्या घेतलेल्या आहे आणि शेंगदाणे बी घेतलेले आहे. तर आता आपल्याला लगेच खलबत्त्यामध्ये आबडधोबड कुटून घ्यायचे आहे, तर लोक आपली kobi पण शिजत असेल. तर पहा आपला आबडधोबड एकदम असं मस्तपैकी मसाला पण कुटून झाला एकदम. आणि आता भाजी शिजली की नाही ते बघते मी. तर 5-10 मिनिटं झाले पण होते आणि मिठाचं पाणी पण सुटले असून चांगलं. तर भाजी अशी मस्त शिजली पण, कारण की कोबीला पाणी नाही टाकावं लागत, मिठाच्या पाण्यामध्येच ती एकदम भारी शिजती. हे पहा, तर भाजी पण शिजली आपली. आणि आपण जो आबडधोबड मसाला कुटून घेतला खलबत्त्यामध्ये तो मसाला लगेच टाकून द्यायचा आपल्याला. तर आता आपण मसाला पण टाकून घेतलेला आहे कोबीच्या भाजीमध्ये आणि जो आपला खलबत्ता होता मसाला काढून घेईल त्याच्यामध्ये म्हणजे थोडंसं नॉर्मल मध्ये पाणी टाकायचं आणि खलबत्ता धुवून आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. म्हणजे सुकी भाजी आपली लई सुकी पण नाही झाली पाहिजे, नाही तर मग खायला म्हणजे लई टेस्ट नाही लागत. थोडीशी अशी ओलसर असली ना तर एकदम भारी लागते खायला. तर 5 मिनिटं आपली भाजी चांगली अशी डबल परतून द्यायची मसाल्यामध्ये, तर मसाल्याचा आरक उतरण भाजीमध्ये आपला. तर पहा आपली कोबीची भाजी तयार झालेली आहे, एकदम मस्तपैकी सुकी भाजी झालेली तयार. तर चांगली शिजलेली बी आणि परतलेली पण आहे. तर कोबीची भाजी म्हणजे सुकीच भारी लागते खायला, रशाची नसती लागत चांगली. तर सुकी भाजी केली का एकदम भारी. आणि त्याच्यात जर टमाटा कोथिंबीर कढीपत्ता टाकला ना तर भाजीची टेस्ट पण एकदम भारी म्हणजे चांगली वाढती. आणि तुम्हाला वाटायला का ही सुकी भाजी म्हणून राहिले, नंतर शेवटला कोण थोडंसं पाणी टाकलं तर म्हणजे ज्याला लगेच कोबीची भाजी सुकी आवडत नसेल ना तर थोडासा पाण्यात शिपका दिला किंवा म्हणजे आपली भाजी थोडी वरसर अशी लागणार असेल तर एकदम भारी भाजी लागते आपली कोबीची. तर ज्याला लगेच कोबीची भाजी आवडत नसेल ना तर एक टमाटर कोथिंबीर आणि कढीपत्ता तुम्ही टाकून पहा कोबीची भाजीमध्ये, जे खात नसेल ते पण कोबीची भाजी खाशाल. तर आमच्या कोबीचा भाजीचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.